आई वारून भरपूर वर्ष झालं. आई, आई,
असं नाही बोलायचं. आई आई, अरे.
ये जेवायला ये आई.
असं नाही, काव काव बोलत असतं.
पहिले आईला म्हणायचं असतं काव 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 काव.
कसलं?
ताई स्पेशल चिकन बनतोय. हल्दी टाकली, मसाला पण टाकला. ढाकण लावताना ढाकणच आतमध्ये राहिला. ताई ये लवकर, ढाकण टाकला.
काय या या.
कारण तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज स्पेशल दिवस आहे, एकदम स्पेशल. आणि आज माझ्या आईचा दिवस आहे. भरपूर आठवणी आहेत, चिकार आठवणी आहेत. काय बोलू काय सांगता नाही आहे. पण आज नवमी श्रद्धा असल्यामुळे आज आयवनमी आहे आईची. आई वारून भरपूर वर्ष झालं. एक आईचा प्रेम, आठवण भरपूर असे असतं. तर मी काय आता काय जास्त सांगत नाही, नंतर सांगेन कधी वेळ भेटला तर. पण आज आयवनमी असल्यामुळे आज आपण आयवनमी आईची साजरी करणार आहोत. तर कशी करणार आहोत ते बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर आज आईला जे काय आवडतं खाण्यात ते मी बनवणार, मीच बनवणार आहे जास्त करून, म्हणजे ताई पण हेल्प करेल. पण मच्छी चिकन जे काय आवडेल ना ते बनवायचं आहे. आता जाणार आहे मी मार्केटला, उरणला ना मच्छी आणणार आहे. आणि काल मच्छी आणलेली, म्हणजे करंजावरनं मोठी मच्छी. तर आता जी थोडी राहते ना मच्छी, ती बाकीची मच्छी मला मार्केटला जाऊन आणायची आहे. तर चाललो आता मार्केटला जातो, मग ते बोंबील चिंबोरी वगैरे गव्हाचे, तर जात आहे आणि आणतो. आणि बघा मस्तपैकी बनवतो मी. रेसिपी काही पूर्ण दाखवणार नाही, पण आजचा दिवस तुम्हाला एन्जॉय करायला भेटेल. एन्जॉय नाही बोलू शकत आजचा दिवस, पण बघा तुम्ही या व्हिडिओला चांगला सपोर्ट द्या. तर भेटूया नंतर. तर जाऊया आपण, तयारी करूया.
गुड मॉर्निंग गाईज. आजची 2 दिवसाची सकाळ म्हणजे पाठी बघू शकता सूर्यदेव उगवलाय, कारण की 2 दिवस पाऊस पडत होता रिमझिम झिमझिम झिमझिम लय बेकार. तर आज सूर्यदेव उगवलाय, असं वाटत नाही पाऊस पडल, नको पडू आजचा दिवस. आणि पावसाला संपत पण आलेला आहे. आपण चाललो मार्केटला मस्त बाईकवर. चलो.
उरणला जाता जाता आला वडापावचा आवरा, भारी वास आणि लागली भूक. न काय करायचं तर नाश्ता तर करायचाच आहे. घेतला मग एक वडापाव, खावाला सुरुवात. एकान का पोट भरतंय, दुसरा घेतला एकदम भारी. तसाच पोचलो उरणला. उरणला पोचल्यावर विचार केला आता पहिले आपल्याला फुला घ्यावा लागतील, फुला, नारळ, स्वीट. तर पोचलो फुल मार्केटला. मावशीची दया. मावशी यो हार कितीला? बाबा बाबा 400, 200ला दे मावशी. मावशीने 200ला दिला. त्यांशीच गेलो स्वीट घ्यावाला.
सफेदवाली कशी लागतं बघू. सफेदवाली हा माहिती आहे, पावसाने का चुम्मेश्वरी परफॉर्मन्स
सफेदवाला 120 का नाही साधं आहे. पेढे साधा आहे.
कशी लागते बघा. याच्याच आपली काय ते साखरेचे आहे.
खाऊन बघ. नाही, मावेच आहे, बाकी तो ताकात जास्त असतं.
हे बेसनचा लाडू दे.
घ्यावाचं होतं बेसनाचं लाडू, पण टेस्ट करायला घेतली बर्फी. बर्फी तर जाम भारी आहे. आता मला मच्छी जेवायची आहे, तर चल मी चाललो बाबा. आलो मार्केटला तर बघते मार्केट फुल भरलेलं आहे. भेटिंग का नाही काही माहिती. मला तर पहिले चिंबोरी बघायची होती. चिंबोरी मावशी चिंबोरी आहे?
ये नाही आहे, पुरं जा.
अगं आया आया आया, चिंबोरी नाही मग बोंबील तरी पाहिजे. मावशी चिंबोरी कशी?
तुला कशी दिसतंय?
बाबा बा, अरे किती रुपयाला? 200ला एक. मावशीने मग चिंबोरी 100ला एक दिली. तसाच घुसलो मार्केटमध्ये बोंबील बघायला. मार्केट आतमधला मार्केटू जाम भरलाय रे बाबा बाबा. मावशी 50 दे बोंबील, जरासच पाहिजे. बोंबलांचा भाऊ लय भरलाय रे, 100ला 4 बोलतोय. तयाच मच्छी मार्केटच्या बाजूला चिकनवाला होता, त्यांची घेतला 2 किलो चिकन आणि चाललो आता घरा. चला जातोय घरा. बायकोचं 4 फोन झालं, येता उगा नाही, येता उगा नाही. चला बाय बाय उरण.
आता पोचलोय घरी आणि
फोटो टेबलावर लावायचा आहे ना, हार बीर लावून मस्त सजावट करायची आहे, तर करून घेतोय.
आता आलोय आपण डायरेक्ट किचनमध्ये. तर किचनमध्ये मी काय काय तुम्हाला दाखवतोय बघा. मच्छीमध्ये आणि चिकनमध्ये बघा, चिंबोरी जिवंतच आहे, बोंबील, चिकन आणि मच्छी आहे. ताम बर्फान होती बघ, काल फ्रीजमध्ये ठेवली ना, काल आणली ना, ती बर्फात होती, तर ती बर्फांची काढली बस. आणि शेंगात. आणि बघा इथं चिकन ठेवलं आहे, म्हणजे फोडणी ठेवली चिकनची. मस्त आहे की चिकन मच्छी वगैरे सगळं बनवायचं आहे. तर हळूहळू आपण बनवूया. पहिले चिकन बनवायला घेतला ताईने, ताई आली आणि कांदा बिंदा टॅमॅटो कटिंग केल्याने टाकून ठेवला आहे फोडणीला. आपला काही किचन भारी नाही, काही एकदम सेटअप नाही केला आहे, आणि सेटअप केला तर भारी दिसेल. आपल्या गरिबांचा बरा आहे. तर बघूया आपल्या आजच्या मेनूमध्ये काय काय बनतोय, तुम्हाला दाखवतोय मी. ताई स्पेशल चिकन बनतोय. हळदी टाकली, मसाला पण टाकला. एकदम परफेक्ट असा रेसिपी तुम्हाला काही दाखवणार नाही. रेसिपी तुम्हाला जर बघायची असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण हटके बनवू आणि रेसिपी प्रॉपर अशी रेसिपी बनवू तुम्हाला, आणि तुम्ही बनवून खाऊ शकता, अशी बनवू शकता. पण आता आम्ही एक झटपट असा म्हणजे 4-5 रेसिपी एकदाच कशा दाखवायच्या, तर एवढा टाईम पण नाही म्हणा. म्हणजे आईला जे जे आवडत होता ना आमच्या, त्या सगळा बनवायचा प्रयत्न चालला आहे आणि बनवणार आम्ही. सगळं आणलंय मी जाऊन, चिंबोरी, बोंबील, चिकन, अजून भरपूर काय आहे. माहिती आहे आयवनामी आहे. तर चिकन टाकलाय. चिकन कसा करायचा, रस्सा करायचा आहे का ग्रेव्ही? रस्सा. तर ताई स्पेशल चिकन रस्सा बनतोय बघा. मी बहुतेक बोंबील बनवीन आणि चिंबोरी बघूया जर बनवायला भेटला ना मला. जर आमचं किचन लई छोटं आहे म्हणून ॲडजस्ट होत नाही, दोन माणसं जरी असली ना लगेच घाम फुटतं, आवरा गरम होतं. म्हणून बघूया, प्रयत्न करेन जर बोंबील बनवायचं, बोंबील आणि चिंबोरी. तर कंटिन्यू राहा. ताई घाटली मारते. तेजू पण आली बघा किचनमध्ये. तेजू, कंची नवमी आहे? आयो नवमी.
त्याच्यावर शिबा आहे.
ॲक्च्युली याच्यात तुम्ही बघत असशील ना, हे पाय बी आहेत ना, हे आमच्या आईला पण आवडायचं, मला आवडायचं. म्हणजे आमच्या घरात पाय मुंडी वगैरे आईसला. तू काय रे मध्ये नाही येतस आई आई करायला रे, काय तर करत नाही. हा चल निघ. तेजी बघा आईची पूजा करताना तुम्हाला दिसतोय. बाबू आलाय घरी. ये पाया पडे आईचे, ये इथं. ए ये पाया पड, जा जा बापा आईचे पाया पड, पाया पाया पड, पाया पड आईचे, जा जा. हात जोड, हात जोड, हात जोड, डोका टेक, हात जोड आईला, बाशा हात जोड, हात जोड. बुद्धी होते आमच्या बालाला, खूप खूप असा मोठा होते आमचा बालू. काय खाऊ काशील? चॉकलेट, चॉकलेट, हा चॉकलेट.
मला बोलते काही नको बोलते. मला काय बोललास बाबू, काही नको ना?
काय नको तुला?
बस.
नको
तू नाश्ता केला का रे? नाश्ता केला? चॉकलेट नाही खायचं बाबू.
चॉकलेट पाहिजे, चॉकलेट पाहिजे तुला. थांब थांब, नंतर आणताय चॉकलेट तुला,
ते बघ तुझी अंडा आहे त्यांची ती.
आणते ना मी चॉकलेट तुला. मग घे घे झाली.
कदा आणला काकांनी चॉकलेट?
मग देते त्याला मी, भेटला का काय?
काय पण हा?
हो
देते तुला चॉकलेट काका. चल चल, तू काकाची साईड घे.
देते, देतो ना. हा मग देते, त्याला माहिती आहे.
नाही दे.
आता तयारी कितपर्यंत आली बघूया. ताई एकटी वन मॅन शो सर्व जेवण बनवतोय. मला बोलली तुला काही गरज नाही बनवायची, मी एकटी काफी आहे. तर मला आज आराम आहे, बघूया ना की नाही.
हो हो.
अरे बापरे बापरे, बघा ताम मग अशी पाण्यामध्ये होती, आता पाण्याच्या वरती आली फ्रेश अशी ताम. फोडणी चालू आहे. ताम ताम काय करताय शान?
कालवणच बनवते.
कालवण बनवतस, फ्राय नाही करस?
चालेल.
ठीक आहे चालेल. चला तर बघूया कितपर्यंत येत आहे. नंतर मी बोंबीलच बनवीन मग, बोंबील बोंबील फक्त बोंबील. ताई मी फक्त बोंबील बनवीन ना, फक्त तुम्हाला बोंबील बघायला लागतील माझ्या हाताचं भेटतील बघायला. नंतर भेटूया आपण बोंबील रेसिपी Nitesh तांडे. आता मी बनवत आहे बोंबलाचा कालवण आणि गेली लाईट. टायमिंगला मी माझी रेसिपी चालू करताना लाईटच गेली. तर चालू करूया तरी पण बघूया कसं होतंय ते.
लसूण वगैरे टाकलाय, लसूणच टाकलाय आणि टाकतो मी मिरची. चालू कर. जशी आमची आई बनवायची बोंबलाचा कालवण तसा सेम मी बघायचो ना आई कशी बनवायची ते, तसं सेम बनवते बघा आता मी. तर हळद मसाला टाकलाय आणि लाल, थोडंसं लाल होण्यासाठी काश्मीरी मिरची आणि टॅमॅटो.
बस एवढा टोमॅटो?
मग
काय चिंबोऱ्याचा बनवता का बोंबलाचा?
बोंबील.
एवढा टोमॅटो.
खातच कसा चाकून? हा? एवढा टॅमॅटो एवढा टॅमॅटो करतोस तर. हे बघा कालवणाला उकल आली. आता उकल आल्यानंतर लगेच 5 मिनिटांनी बोंबील टाकायचं. बोंबील 10 मिनिटांनी तयार, त्याचा टाइम लागत नाही. बघा कसा बनवते ते. अजून मीठ टाकायचं आहे तर मीठ टाकून घेऊया. आता टाकूया आपण बोंबील. 5 ते 10 मिनिटात बोंबील रेडी होतील. बघूया सगळं आपला अजून चिंबोरी बनवायची आहे. चिंबोरी झाली ना तर तुम्हाला सर्व दाखवते रेसिपी कशा झाल्यात त्या. ढाकण लावताना ढाकणच आतमध्ये राहिला. ताई ये लवकर, ढाकणच अटकला.
काय आया या.
कारण तो
<laughs> अरे देवा, अशा रेसिपी कशा बनवतोस रे तू?
अरे देवा, <laughs> अरे डायरेक्ट आतमध्येच राहिलं तर एकदम परफेक्ट निघणार नाही असं वाटतंय. कसा नाही करत आहे? पलटी.
तेच करावं लागेल.
आया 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 आया,
याच्यानं.
बरा दिन निघला नाही तर परत याप झाला असता.
बघ कावला आलेला गेला. पत्रावली ठेवा.
हे बघा, याच्यामध्ये काय काय आईचा स्पेशल सगळा मेनू आहे. तर ठेवतो आता मी.
पांडव.
हे जवले.
आवाज देसा.
पाणी तर ठेवते मी. पाणी घातलं. आई, आई,
असं नाही बोलायचं. आई आई अरे.
ये जेवायला ये आई.
असं नाही, काव काव बोलत असतो.
पहिले आईला म्हणायचं असतं. काव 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 काव.
कसलं.
आई जेवायला ये. येते का नाही आई?
आईलो मगाशी होता कावला तिथं, इथं पत्रावर नाही, तिथं पत्रावर ठेवायचं असतं का नाही?
तर गाईज, अजून लाईटच नाही आली, त्याच्यावरची इच्छा नाही. म्हणजे पाहुणे वगैरे गावठाणचे आले बघा, भरपूर लांबून पाहुणे आलेले आहेत. तर त्यांना भरपूर असं वैताग आला लाईट नाही तर. आणि जेवायला पण बसले लवकर लवकर. निघायचं असेल ना तुम्हाला लवकर?
रिक्षावाला
रिक्षावाला आला असेल ना, त्याला घाई झाली असेल.
जेवायला
भाडा आहे ना, शाळेचा भाडा असेल त्याला. सावकाश जेव्हा पण घाई नका करू.
डब्बा ना गावच्या मना घरी या. आणि तेव्हा मी शाळेपाशी डायरेक्ट इकडे आलो.
तुम्हाला मी नंतर दाखवतो काय काय बनवलं आहे ते मेनूमधला.
आम्ही फोन केला तर डब्बाला मी शाळेत होतो.
आता थोडे आमचे पाहुणे आले, त्यांच्याशी मी डिस्कस करतोय थोडाफार आणि नंतर भेटतो तुम्हाला.
तेव्हा.
सगळं घरांचं जेवण बिवण झालं. आता मी लास्टला, कारण की मी लास्टला जेवणार होतो सगळ्यांचे. आणि काय काय होतं ते तुम्हाला दाखवते बघा, बनवलेलं आहे सगळं. यो काळवण आहे मच्छीचा, तामचा, चिकन, बोंबील आणि चिंबोरा. तर मस्तपैकी वाढतो आणि जेवायला बसतो. जाम भूक लागली, तर जेवूया.
चला तर जेवून घेतो आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.